श्रवणदोष असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्रवण प्रशिक्षण चर्चासत्र संपन्न. प्रादेशिक उपायुक्त कार्यालय लातूर आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने श्रवणदोष असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण व मार्गदर्शन, श्रवणदोष असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्रवण प्रशिक्षणाचे महत्त्व या विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शक यांचे विभागीय स्तरावरील चर्चासत्राचे आयोजन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, नांदेड या ठिकाणी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे अविनाश देवसटवार, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, लातूर हे होते. प्रमुख उपस्थिती तथा मार्गदर्शक सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज, प्रमुख अतिथी राजेश लोटिया, सचिव, Lions Speech and Hearing Centre, तसेच जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र राहुलवार व जिल्हा परिषदेतील वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते, समाज कल्याण विभाग कैलास मोरे यांनी उपस्थित मंडळींसमोर श्रवण प्रशिक्षणाचे महत्त्व याविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत अनेक योजनांचं संचालन केलं जातं. त्यापैकीच दिव्यांग व्यक्ती, त्यांचं पुनर्वसन या अनुषंगाने आमच्याकडे शाळा आणि इतर सर्व कार्यक्रम किंवा योजना आमच्याकडे राबवल्या जातात. नवीन आलेला Revised Person with Disability Act दोन हजार सोळा याच्या अंतर्गत दिव्यांग व्यक्तींची आयडेंटिफिकेशन करणं, त्याच्यामध्ये अर्ली इंटरव्हेन्शन करणं आणि त्यांना दिव्यांगत्वापासून दूर नेणं, सामान्य जनते सामान्य फ्लोमध्ये त्यांना आणणं हा तो मुख्य उद्देश आहे. त्या अनुषंगाने अनेक आमच्या संस्था कार्यरत आहेत. पण सामाजिक न्याय विभागाकडे आमच्याकडे शाळा ही एक मोठी संस्था आहे. त्या शाळेच्या माध्यमात अनेक आमच्याकडे विशेष शिक्षक आहेत की जे स्पीच थेरपिस्ट असतील, ऑडिओलॉजिस्ट असतील, हे सगळी लोक टेक्निकली ट्रेन व्यक्ती आहेत. आम्हाला आमचा देश पुढे न्यायचा ही भावना लक्षात घेऊन आमच्या विभागातील किंवा आमच्या जिल्ह्यातील जी बालकं शून्य ते तीन वयोगटातील आहेत त्यांचं स्क्रीनिंग करणं सहज शक्य आहे. ऑलरेडी आमच्याकडे डेटा आहे. तो डेटा आम्ही उपयोगात घेऊन आमच्या सर्व शिक्षक आणि कर्मचारी वृंदांच्या मदतीने त्यांचं आम्ही स्क्रीनिंग करू आणि आयडेंटिफिकेशन केल्याच्या नंतर ते योग्य त्या यंत्रणेकडे पाठवता येतील, जेणेकरून दिव्यांगत्वाचं प्रमाण कमी करता येईल आणि हा समाज आनंदी प्रमाणे निर्माण करता येईल, अशी त्यामागची भावना आहे. यासाठी हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्यासाठी डॉक्टर लक्ष्मीकांतजी बजाज सर आवर्जून उपस्थित होते, तसेच डॉक्टर निर्मल सुद्धा उपस्थित होते. ही मंडळी आता नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीज आहेत त्यासोबत घेऊन काम करतायत, तर त्याचा उपयोग त्या समाजाला होईल आणि या देशाला होईल. त्यासाठी हे सर्व कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आमच्या या कार्यक्रमासाठी जी लोक उपस्थित राहिले, जी तळमळीने उपस्थित राहिले, त्यांचा आभार मानावं तेवढं कमी आहे. आणि हा संदेश या संपूर्ण देशामध्ये पोहोचू दे ही विनंती प्रेसला सुद्धा करतोय आणि ते थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रवण दोष या अनुषंगाने नांदेड आणि हिंगोलीच्या जे विशेष शिक्षक आहेत त्यांचं या ठिकाणी आज या ठिकाणी चर्चासत्र आपण आयोजित केलं होतं. या चर्चासत्राच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या मुलांना श्रवण दोष आहे त्या विद्यार्थ्यांना ऐकू यावं यासाठी ज्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत त्याची कुठं ना कुठं चर्चा होणं आणि त्यांना त्याचं समुपदेशन होणं हे आवश्यक होते. यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचं प्रशिक्षण आपण आयोजित केलं होतं. धन्यवाद.